मकर संक्रांतीनिमित्त परभणी शहरातील बाजारपेठेमध्ये महिलांनी खरेदीसाठी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. मकर संक्रांतीसाठी आवश्यक असलेलं साहित्य परभणी शहरातील गांधी पार्क भागामध्ये मोठ्या संख्येने विक्रीसाठी उपलब्ध असतं आणि हे साहित्य खरेदी करण्यासाठी आज सकाळपासूनच मोठ्या संख्येने बाजारपेठेत गर्दी दिसून आली. चुडा, लुटायचे साहित्य यासह वेगवेगळे शोभेच्या वस्तू यावेळी बाजारपेठेत दिसून आल्या.
शॉपिंग करण्यासाठी इथं आलो आहोत आणि इथं भरपूर प्रमाणात इतर महिला जमलेल्या आहेत. सामान पण व्यवस्थित देतात, छान सामान देतात वगैरे. हळदी कुंकू हे सामान देण्यासाठी लागणारे साहित्य, लागणाऱ्या वस्तू ते एकदम व्यवस्थित देत आहे. मकर संक्रांतीच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
त्यांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. बाजारपेठेत खरेदी करण्यासाठी आलेले होते. बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दुकानं थाटलेले आहेत. इथं खूप प्रमाणात महिला आलेल्या आहेत.
मकर संक्रांती परवा दिवशी आहे, 14 तारखेला. तर मकर संक्रांतीमुळे आम्ही बाजारामध्ये खरेदी करण्यासाठी आलो होतो. बाजार चांगल्या प्रकारे भरलेला आहे. संक्रांतीचे सामान घेण्यासाठी, वाण घेण्यासाठी महिला मोठ्या प्रमाणात इथं आलेल्या आहेत खरेदी करण्यासाठी. मी सुद्धा खरेदी करण्यासाठी आलेलो आहे. बाजार तुम्ही बघत असाल की बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. महिला खूप मोठ्या संख्येने खरेदी करण्यासाठी आलेल्या आहेत वाण. महिलांचे सौभाग्याचं देणं असते ते संक्रांत म्हणजे. त्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, ते सुद्धा आहे. सर्व माझ्यातर्फे सर्व नागरिकांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा खूप. सर्वांनी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.